नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, एक सर्वे मी सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर टाकला होता माझ्या, आणि त्याच्यात तीस हजार लोकांनी जवळजवळ वोट केलेला आहे. आणि ह्या तीस हजारपेक्षा जास्त लोकांचा मी कल जाणून घेतला. प्रश्न एकच होता की मोदींनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, जी भीती एका मंचावरून राजस्थानमध्ये उपस्थित केली की जर काँग्रेसची सत्ता आली तर हे हिंदू बायकांचे मंगळसूत्र विकून त्याचे पैसे मुसलमानांना देतील, <clears throat> याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं मी, आणि विशेषतः मोदी समर्थक, आर एस एस समर्थक यांना मी त्यात अपील केलेलं होतं की तुम्ही याच्यावर वोट करा की तुम्हाला काय वाटतं. आता तीस हजारापेक्षा जास्त लोकांनी वोट केलेलं आहे. याच्यामध्ये ॲक्च्युअल मोदी समर्थक किती आहेत, ॲक्च्युअल आर एस एसचे लोक किती आहेत हे मला माहीत नाही, परंतु तीस हजारापेक्षा जास्त सर्वे हा खूप मोठा सर्वे असतो सोशल मीडियावर, आणि याचं ओपिनियन जे आहे हे जनरल आपल्याला ट्रेंड समाजामधला मानायला हरकत नाही. तर <clears throat> हा जो ही जी भीती आहे ही खरी आहे का, तुम्हाला खरी वाटते का मोदीजींची भीती? तर याच्यावर सात टक्के लोकांनी हो ही भीती खरी आहे असं उत्तर दिलेलं आहे, आणि नाईंटी थ्री पर्सेंट लोकांनी सांगितलं आहे की ही भीती खोटी आहे, असं काही होणार नाही, काँग्रेस सत्तेत आल्यावर मंगळसूत्र विकणार नाही आणि मुसलमानांना देणार नाही. आता याच्यावर कमेंट्स ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. लोकांचं मत काय आहे, एक फार महत्त्वाची कमेंट आलेली आहे ती म्हणजे की अरे बाबा, तू आधी तुझ्या बायकोच्या मंगळसूत्राचा रिस्पेक्ट कर, जशोदाबेन मोदी ज्या आहेत यांचा रिस्पेक्ट कर, मग बाकीच्यांचं मंगळसूत्र बघ. ही पहिली महत्त्वाची कमेंट ज्या मला वाटल्या, भरपूर आल्या आहेत, त्यातल्या काही विशेष तुम्हाला मी या व्हिडिओत मुद्दाम सांगतो. दुसरी कमेंट जी आली आहे ती बर बहुतांश लोकांनी, बऱ्याच लोकांनी अशा कमेंट्स केल्या आहेत की हा वहिनीचे दागिने चोरून पळून गेला, वहिनीचं मंगळसूत्र चोरून पळून गेला आणि हा काय आपल्याला आपल्या आया बहिणींच्या मंगळसूत्राविषयी सांगतो, असं नरेंद्र मोदींना लोकांनी म्हटलेलं आहे की तू दागिने चोरून पळून गेला होतास घरून. पुढचा एक प्रश्न लोकांनी टाकलेला आहे मुद्दा, याच्यामध्ये ते म्हणतात की पुलवामाच्या चाळीस जवानांच्या ज्या शहीदांच्या महिला आहेत, बा बायका आहेत, शहीद पत्नी, यांचा तू आदर केला नाही, त्या चाळीस लोकांना कोणी मारलं, आर डी एक्स कुठून मिळालं, काहीच त्याच्यावर तपास नाही, काही नाही, त्याच्यावर पोळी भाजून घेतली, बालाकोटच्या नावाने एक सर्जिकल स्ट्राईक नावाने गोदी मीडियामध्ये हे केला, प्रपोगंडा केला आणि मत मागून घेतलं, मात्र त्या चाळीस जवानांना अजिबात श्रद्धांजली वाहिली नाही, त्यांच्या बायकांच्या मंगळसूत्राचं काय. त्याच्या पुढचा एक मुद्दा लोक म्हणतात, तो म्हणतात की नोटबंदीमध्ये लोक मेलेत, रांगेत उभे राहून मेलेत, त्यांच्या बायकांचं न मंगळसूत्राचं काय. त्यानंतर कोरोनामध्ये जे लोक रस्त्यावर आले, नोट लॉकडाऊन केल्यामुळे असंख्य लोक रस्त्यावर आले आणि त्यांच्या बायका मेल्यात, त्या बायका मेल्यात, माणसं मेलेत, यांच्या मंगळसूत्राचं काय? आर्थिक चणचण झाल्यामुळे, विषमता वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, त्यांच्या जमिनी मा त्या मालाला भाव नाही आणि त्यांचा खर्च मात्र दुप्पट तिप्पट होऊन गेला दहा वर्षामध्ये, ते आत्महत्या करतायत, या शेतकऱ्यांच्या बायकांच्या मंगळसूत्राचं काय? तर असा मंगळसूत्राबद्दल लोकांनी मोदींना धारेवर धरलेलं आहे या याच्यामध्ये आणि कोणालाही असं वाटत नाही की अशी काही रिस्क उपस्थित होईल. याच्यावर लोकांनी परत काही अशा पोस्ट टाकल्या आहेत की काँग्रेसने गेले प सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये मॅक्सिमम राज्य काँग्रेसने केलं आहे, साठ पासष्ट वर्ष काँग्रेसचं राज्य राहिलं. या काळामध्ये कधीही काँग्रेसने असं होऊ दिलं नाही की हिंदूंची संपत्ती लुटून मुसलमानांना दिली, तर ती आता का करतील? काही प्रश्नच नाही. अनेक लोकांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हे नाहीच आहे आणि हे मोदी खोटं बोलतायत, पहिल्या फेजमध्ये वोटिंग झालं नाही यांच्या फेवरमध्ये, यांच्या मनासारखं, म्हणून भीती वाटली म्हणून चारसो पार बाजूला केलं आहे आणि हे नवीनच प्रोपगंडा सुरू केला आहे असं मत त्याच्यामध्ये मांडलं आहे. काही लोकांनी सोनिया गांधींचे स्टेटमेंट टाकले तर प्रियंका गांधींचं की माझ्या आईचं मंगळसूत्र ह्या देशावर शहीद झालं. काही लोकांनी इंदिरा गांधींचं जेव्हा युद्धाच्या वेळी इंदिरा गांधींनी दागिने काढून दिले होते, स्वतःचं मंगळसूत्र बांगड्या सगळ्या काढून दिल्या होत्या देशासाठी, त्याचे फोटो टाकलेले आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी मोदींच्या ह्या दाव्याला फोल ठरवलेलं आहे आणि हे केवळ इलेक्शन स्टंट आहे असं साबित केलं आहे. अजून एक महत्त्वाचा विचार जो समोर आला, हा शेवटचा आहे आणि मग मी थांबतो, की राहुल गांधी जसं निर्भय म्हणून म्हणतात, म्हणजे हे फॅसिस्ट सरकार आहे, हे संविधानाला नि मानत नाहीत, लोकशाहीची किंमत करत नाहीत, हे दडपशाही करतायत, असं असलं तरी घाबरू नका, डरो मत. अगदी अमेरिकेपासून ते रस्त्यावर, केरळपासून कन्याकुमारीला चालताना ते प्रत्येक ठिकाणी सांगतायत डरो मत, यांना आपण काहीच देशाचं नुकसान करू देणार नाहीत, याला आपण सगळं उलथवून लावू आणि आपण करेक्ट करू, डोंट वरी. मग तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असात, अल्पसंख्याक असात, असं राहुल गांधी धीर देत आहेत लोकांना, निडरपणे पुढे येत आहेत. आणि मोदी काय सांगतायत की काँग्रेस आलं तर हे मंगळसूत्र विकून टाकतील आणि मग तू काय करशील बाबा, तू तुझं संघटन R S S B J P काय करतील, ते जर मंगळसूत्र विकतील हिंदू बायकांचे तर तू नुसता घाबरवतो काय? काहीतरी सांग ना लोकांना की घाबरू नका, आम्ही तुमच्या मंगळसूत्रांचं रक्षण करू आयांनो बहिणींनो, असं प्रॉमिस नाही करत आहेत ते. ते फक्त हिंदूंना घाबरत आहेत की ते मंगळसूत्र चोरतील, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला मत द्या. म्हणजे हा एक यांचा चमत्कारिक अजेंडा बघितला का, एकदम कॉवर्ड ज्याला म्हणतात, कायर शब्द जो आहे की धीर नाही देत आहेत ते लोकांना, ते फक्त भीती दाखवत आहेत मुसलमानांच्या नावाने की हे तुमचं संपत्ती मुसलमानांना देऊन टाकतील, तुमचं आरक्षण मुसलमानांना देऊन टाकतील. अमित शाह म्हणतायत की सारा आरक्षण मुसलमानों को दे दिया. ही सगळी लबाडी यांची सुरू आहे. आणि हा जो विचार आहे की तुम्ही हिंदूंना धीर देण्याऐवजी, त्यांची ताकद वाढवण्याऐवजी हिंदूंना तुम्ही घाबरट बनवताय, तुम त्यांची मानसिकता खराब करताय की अरे हे तुम्हाला लुटून नेतील, असं करतील, तसं करतील, आम्हाला मत द्या. हेच तर तुम्ही करत आलेले आहात मुस्लिमच्या आणि पाकिस्तानाच्या नावाने. तर ही कायर मानसिकता मोदींची याच्यातून समोर येते, हा देखील विचार पुढे आलेला आहे. तर I hope की असल्या पानसट पाचकळ नीच अजेंड्यांवर पुन्हा मोदींनी असं काही प्रसिद्धी करू नये, मत मागू नये, कारण याच्याने देशाची प्रतिमा खराब होते. जगभर ही बातमी गेली आणि त्याच्यावर जगभर चर्चा झाली की हे मुस्लिम द्वेषापोटी कुठ कुठल्या लेवलला मोदी गेलेत म्हणून. शेअर करा मित्रांनो आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you. Jai Maharashtra.